हाय हॅलो नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज होता माझा क्लिनिंगचा दिवस. तर दहा ते पंधरा दिवसातून अशी एकदा क्लिनिंग मी तर करतच असते. तर आज तेच म्हटलं करून घ्यावी, कारण भरपूर अशा जाळ्या झालेल्या मला दिसत होत्या. दहा दिवस झाले असतील मी जाळ्या वगैरे काढल्या होत्या, तरी पण आज आणखीन एवढ्या जाळ्या दिसत होत्या मला. तर सगळं आधी म्हणलं क्लीन करून घ्यावं. तर अशा पद्धतीने जर एकदा म्हणजे दहा ते पंधरा दिवसात आपण जाळ्या काढल्या किंवा एखाद्या पार्टची स्वच्छता करून घेतली, किचनच्या असू द्या, कि काउंटर टॉपच्या असू द्या किंवा फ्रीजच्या असू द्या क्लिनिंग, तर आहे ना मग आपल्याला जरा जास्त लोड येत नाही एकदम सगळी क्लिनिंग करताना. म्हणूनच मी आज ठरवलं होतं की सगळ्या जाळ्या ज्या आहेत त्या क्लीन करून घ्यायच्या, मग काढून घ्यायच्या आणि त्याचबरोबर ज्या ज्या काही शोच्या वस्तू आहेत त्याचे फ्लावर्स वगैरे तर ते स्वच्छ करून घ्यायचे. तर हा माझा आजचा टास्क होता. तर त्याच पद्धतीने पहिल्यांदा मी ना सगळ्या किचनमधल्या जिथं नजर जाईल तिथपर्यंतच्या सगळ्या हात पोचेल तेवढ्या सगळ्या जाळ्या वगैरे काढून घेतल्या आणि त्याचबरोबर बेडरूममधल्या पण सगळं क्लिनिंग करून घेतलेलं आहे. तर क्लिनिंग केल्यानंतर एक अशी पॉझिटिव्हिटी आपल्यामध्ये येते आणि निगेटिव्हिटी आहे ना दूर होऊन जाते. त्याच्यामुळे ना दहा ते पंधरा दिवसातून असं आपण एकदा क्लिनिंग केली तर आपल्यालाही स्वच्छ वाटतं घरामध्ये आणि जाळ्या पण म्हणजे दिसून येत नाहीत घरामध्ये, सगळं स्वच्छ घर आपल्याला दिसतं. तर घर पण क्लीन असेल तर आपल्याला पण एक काम करण्यासाठी म्हणजे काय म्हणतात त्याला एनर्जी येते. जर क्ली घर नसेल क्लीन, किचन काउंटर वगैरे क्लीन नसेल तर आपल्यालाच मग किचनमध्ये तर काम करावं लागतं. तर तिथं काम करताना मग आपल्याला नको वाटतं, आळस येतो. आणि तेच जर किचन काउंटर टॉप वगैरे स्वच्छ असेल तर मग आपल्याला आहे ना मग फ्रेश वाटतं आल्यानंतर आणि आपल्यालाच तिथं काम करावं लागतं, मेन म्हणजे महिलांनाच किचनमध्ये. तर त्याच्यामुळे आहे ना माझं तेच असते की दहा ते पंधरा दिवसाला थोडीफार क्लिनिंग कुठली ना कुठल्या कोपऱ्यातली करून घ्यायची, जेणेकरून आपल्याला पण छान वाटेल घरामध्ये. हे क्लिनिंग वगैरे झाली आणि मग नंतर मी मोबाईल बघत होते, तर अशीच एक न्यूज पुढे आली की आपल्या म्हणजे महाराष्ट्राचे जे उपमुख्यमंत्री आहेत अजितदादा, तर त्यांचं आहे ना विमान अपघातामध्ये निधन झालं. तर हे ऐकून असं मनाला आश्चर्याचा धक्काच बसला की म्हणजे कसं की माणसाच्या आयुष्यात काय आहे, आज आहे तर उद्या नाही असंच म्हटल्यासारखे. त्यांना तरी वाटलं असेल का की असं काहीतरी होईल, आणि माणसाला म्हणजे कुणालाच वाटलं नसेल की असं काही आश्चर्य म्हणजे अचानक होऊ शकतं. तर म्हणूनच माणसाने जोपर्यंत आहे ना तोपर्यंत सगळ्यांशी नीट गोड गोडी गुलाबीने बोलून चालून राहावं, माझं तर असं मत आहे. कारण कधी काय होईल, पैसा संपत्ती असून पण काही उपयोग नाही आहे. नियतीच्या पुढं आणि काळाच्या पुढं कोणाचं चालत नाही. हाच एक विषय तो पण मला म्हटलं बोलावा तुमच्यासोबत. आणि तर खूप वाईट दुःखद बातमी आहे ना मला म्हणजे समजली. मी जस्ट सगळं क्लिनिंग आवरली आणि मोबाईलच हातात घेतला होता. तर दादांना पण मनापासून भावपूर्ण श्रद्धांजली वाहते मी.
आणि आपण पण आहे ना सगळ्यांशी मिळून मिसळून राहिलं पाहिजे, कारण कधी कुठला दिवस शेवटचा असेल काही सांगता येत नाही. तर तुमच्याशी बोलता बोलता आहे ना माझी फ्लावरची पण सगळ्या क्लिनिंग करून वगैरे झाली. आणि त्याच्यानंतर मग सगळे फ्लावर जे आहेत ते सुकल्यानंतर जिथे तिथे ठेवून दिले. तर हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.